राज्यातील खाजगी शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा, अनुदानित शाळांसह स्वयं अर्थसहाय्यित शाळांच्या दृष्टीनं आज आपण एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. आगामी 8 दिवसाच्या कालखंडामध्ये सर्वच शाळांना एक काम हे पूर्ण करावायचं आहे. त्या अनुषंगाने आजचं पत्र हे नेमकं कोणती माहिती देणार आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये आपणास कळविण्यात येते की संदर्भ क्रमांक 1 ते 7 अन्वये सर्व विद्यार्थ्यांच्या आधार तपासणीचे करून 100% पूर्ण करण्याबाबत आपल्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद, खाजगी, अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित शाळांमधील विद्यार्थ्यांचे प्रलंबित आधार कार्ड अपडेशन संख्या निहाय यादी तयार करून आधार कार्ड अपडेशन पूर्ण करण्यासाठी केंद्र स्तरावर 2 ते 3 शाळांकरिता प्रत्येकी एक नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करून व उपलब्ध मशिनाचा वापर करून आधार तपासणीचे कामकाज 100% पूर्ण करण्याबाबत वेळोवेळी पत्राद्वारे व व्हीसीद्वारे निर्देश देण्यात आले होते. तरीही आपल्या जिल्ह्याचे कामकाज प्रभावीपणे पूर्ण झाल्याचे दिसून येत नाही. अद्यापही आपल्या जिल्ह्याचे आधार तपासणीचे प्रलंबित असल्याचे दिसून येते. सदर कामकाज विहित मुदतीत अधीनस्थ यंत्रणेचा सुयोग्य वापर करून विनाविलंब पूर्ण करावे. माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रभावी संनियंत्रण करण्याबाबत पत्र निर्गमित केले आहे. सदर पत्रात सर्व विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांक वैधता तपासणी करणे हा मुद्दा प्राधान्यक्रमाचा आहे. यास्तव प्राधान्याने आधार तपासणीचे कामकाज येत्या 8 दिवसात 100% पूर्ण करण्याबाबत पूर्वी सूचित केल्यानुसार प्रलंबित शाळांची यादी तयार करून अंदाजे 2 ते 3 शाळांकरिता एक संपर्क अधिकारी नेमावा व त्यांच्यामार्फत सतत आढावा घेऊन पाठपुरावा करून प्रलंबित काम पूर्ण करण्याची कार्यवाही करावी. याबाबत माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे स्वतः आढावा घेणार असल्यामुळे सदर कामकाज प्राधान्याने विनाविलंब पूर्ण करावे. तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवाल दिनांक 7/2/2025 रोजी सकाळी 11 वाजता पर्यंत विहित नमुन्यात सादर करावा, असं माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून अमरावती विभागातल्या शाळांना कळविलेलं आहे. अर्थात हे पत्र अमरावती विभागातील माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांच्या संदर्भातलं आहे. 28 फेब्रुवारी 2025चं हे एक महत्त्वाचं पत्र आहे. पत्र जरी अमरावती विभागाच्या संदर्भातलं असलं तरीही संदर्भ मात्र विविध प्रकारचे 8 आहेत आणि आठवा संदर्भ जो आहे तो तेवढाच महत्त्वाचा आहे. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे दिनांक 28/2/2025 रोजीचे VC मधील सूचना हे महत्त्वाचा संदर्भ आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.